आणि आत्ता अशाच एका एनर्जीकडे आपल्याला वळायचं आहे जी फार आपल्याला एनर्जी देत असते प्रत्येक वेळी जेव्हा आपण लो फील करत असतो, आपल्या देवाचं घर. आणि ते खूप सुंदर आहे. बघूया कुठे.
हे आहे माझ्या देवाचं घर.
वाव.
गणपती, गणपतीच्या उजव्या हाताला, डाव्या हाताला दत्त महाराज आणि उजव्या हाताला महालक्ष्मी.
हम्म. हम्म.
इकडे एक कार्यसिद्धी यंत्र आहे,
ओके, हां.
त्याच्या मागे दत्त महाराजांचा एक फोटो आहे, श्रीयंत्र आहे.
हम्म.
आणि तुमचं जे भाग्य आहे
हम्म.
ते त्याच वेळेला ठरलेलं जेव्हा तुमचा जन्म झाला.
अच्छा, हां, बरोबर.
आपण आपलं भाग्य चांगलं आहे की नाही कसं बघतो? पत्रिकेने बघतो.
पत्रिकेत ना.
मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या पत्रिकेची पूजा केली पाहिजे.
ओ.
म्हणून मी माझी आणि शलाकाची दोघांच्याही पत्रिका चांदीच्या पत्र्यावर तिथे करून ठेवलेल्या आहेत, त्याची मी रोज पूजा करतो.
अच्छा. वा,
तीही तिच्या पत्रिकेची पूजा करते, मी माझ्या पत्रिकेची पूजा करतो. प्रारब्ध त्यात आहे.
कमाल.
जसं आपण रोज सकाळी म्हणतो की आई आणि वडिलांना नमस्कार केला पाहिजे. येस, आई आणि वडिलांना नमस्कार केलाच पाहिजे, तो मी करतोच, त्यात वादच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्यानंतर आपण आपलं भविष्य, आपलं भवितव्य चांगलं आहे की नाही हे बघण्यासाठी काय बघतो?
हम्म.
पत्रिका बघतो.
बरोबर.
मग ज्याच्यातनं आपण हे सगळं बघतो त्याची पूजा नको का व्हायला?
अर्थात.
म्हणून मी त्या दोन पत्रिका चांदीच्या याच्यावर पत्र्यावर कोरून त्याची मी पूजा करतो.
आणि ही दररोजची पूजा कोण करतं? दररोज पूर्ण पूजा?
मी पूर्ण पूजा म्हणजे बघ, मी तो ऑर्थोडॉक्स पद्धतीचा पूजा करणारा नाही.
अच्छा.
सोहळं नेसलं
हां, हां, हां.
आणि मग तुम्ही माझ्याशी कोणी बोलू नका, मला कोणी शिवू नका, असं नाही.
हं.
माझं असं म्हणणं आहे, देव असं कधीच म्हणत नाही की तू लाल रंगाचं सोहळं घातलं नसतं मी तुला भेटणारच नाही, असं कधीच म्हणत नाही.
<laughs>
देव म्हणतो जसं हे बघ, इतकी सिंपल गोष्ट ही, मला मनापासनं जर समजा एखाद्या व्यक्तीबद्दल वाटत असेल आणि मी मनापासनं आठवण काढली की यार ह्याची आज भेट व्हावी, तर होतं.
हं, हं.
सेम देवाचं आहे. तुम्ही मनापासनं त्याची आठवण करा, येतो तुम्हाला भेटायला. तो कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने येतो.
हं.
त्यासाठी खूप तुम्हाला अवडंबर माजवायची गरज नाही. सो मी माझी जी पूजा आहे ही अगदी काही यथासांग पूजा नसते.
हं. हं. हं.
मी कधीतरी आठवड्यातनं एकदा त्या देवांना स्वच्छ करतो.
हं.
रोज मी काय पूजा करतो तर रोज दिवा लावतो, रोज हनुमान चालीसा म्हणतो, रोज दत्त पारण्यातलं 14वा आणि 18वा अध्याय म्हणतो.
हं. ओके.
हे रेग्युलर करतो. अथर्व शीर्ष म्हणतो.
हं.
रेग्युलर जे आपण सगळे करतात तेच मी करतो.
हं.
पण माझं म्हणणं एवढं आहे की आपण जे करतो ते खूप मनापासून करावं आणि ते मनापासून करतो.
राइट.
उदबत्ती लावतो.
हं.
अगदी काय एक एक दोन दोन तास पूजा करत बसलेत मंगेश सर असं काय अजिबात नाही.
<laughs>
15 मिनिटात माझी पूजा संपते, पण मनापासनं.
हं.
आणि मला असं नेहमी वाटतं दीपा की आपण जेव्हा एखाद्याला खूप मनापासून आवाज देतो, आठवण करतो त्याची ना, तो कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला भेटतो.
बरोबर.
मी इथे बसून मी तुला सांगतो, माझ्या दोन जागा अशा आहेत की मला जर खूप अडचण वाटायला लागली आयुष्यात, काहीतरी अरे हे सुटत नाही आहे कुठं, मी इथे बसतो नाही तर स्वामींच्या मूर्तीसमोर जातो, आता हे सोडवा, तुम्ही ठरवा, मी निघालो घरातनं, मी सोपून देतो त्यांच्यावर.
हं. हं. त्यांच्यावर सोपवून देतात. हळूहळू पुढे जाताना आणखीन गप्पा मारूया.